नमस्कार मित्रांनो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रात अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीसाठी सुरुवात. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी अर्ज मागवण्याचे आवाहन या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट्स करा. अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी रिक्त असलेली पदे तात्काळ भरावयाची असून महसुली गावातील रहिवासी असलेल्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक पंधरा जुलै ते अठ्ठावीस जुलै या कालावधीमध्ये सुट्टीचे दिवस कार्यालयीन वेळेत बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प चिपळूण, क्रमांक दोन, परकार कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, चिपळूण दोनशे सव्वीस, तालुका चिपळूण या पत्त्यावर सादर करावेत. अर्जासोबत खालील कागदपत्र सत्यप्रतीसह जोडणे आवश्यक आहे. विहित नमुन्यातील अर्ज, ग्रामपंचायतीचा स्थानिक महसुली गावातील ज्या महसुली क्षेत्रात अंगणवाडी आहे वास्तवाचा दाखला, रेशन कार्ड झेरॉक्स, अंगणवाडी कर्मचारी सेविका मदतनीस असल्यास सेवेचा किमान दोन वर्ष अनुभव दाखला, मागासवर्गीय असल्यास जातीचा किंवा जात पडताळणी केली असल्यास सक्षम अधिकारी यांचा दाखला, तसेच सामाजिकदृष्ट्या व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्यास खुला प्रवर्ग सक्षम अधिकारी यांचा दाखला. अर्जदार किमान बारावी पास असणे आवश्यक आहे. तसेच इतर पदवीधर, डीएड, बीएड मान्यता संस्थेचे M I C T M S C T गुणपत्रक व प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड जोडणे आवश्यक आहे. वयोमर्यादा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत वयोमर्यादा अठरा पूर्ण ते पस्तीस वर्ष राहील. लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र जोडण्याच्या तपशिलानुसार विधवा, अन अनाथ असल्यास तालुक्याचे तहसीलदार यांचे यांच्याकडील दाखला, विवाहापूर्वीचे व विवाहानंतरचे दोन्ही नावाचे एक व्यक्ती असल्यास प्रतिज्ञापत्र, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, तसेच नावात बदल झाला असल्यास शासनाची नावात बदलची प्रत, लग्नपत्रिका, विवाह नोंदणी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र आवश्यक आहे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.